हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती आहे शेगळाच्या पानाची चटणी. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. शेगळाच्या पानाची चटणी बनवण्यासाठी मी हा शेगळाचा पाला, याला सहजनसुद्धा म्हणतात, मोरिंगोसुद्धा म्हणतात, तर हा पाला मी धुवून पंख्याखाली वाळत ठेवलेला होता. तर आता हा पाला घेतलेला आहे मी शेगळाचा. आणखी साहित्य इथे घेतलेलं लाल मिरच्या, तुमच्याकडे ज्या मिरच्या असतील त्या तुम्ही वापरू शकता. नंतर इथे घेतले जिरं, काळे तीळ घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहेत अर्ध्या पाकळ्या, कढीपत्ता घेतले, जाडं मीठ घेतले आणि शेंगदाणे घेतले. एवढे साहित्य मी शेगळाच्या पानाची चटणी बनवण्यासाठी वापरणार आहे. गॅस बारीक कर, गॅस स्लो ठेवायचा आणि आपलं सगळं हे जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचे. भाजत आले, त्याच्यात आपण टाकूया काळे तीळ. काळे तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मी शेंगदाण्याबरोबर भाजून घेते. टाकते. प्लेटमध्ये काढूया. थोडं हे आपण लसूण परतून घेऊया. लसूण थोडं परतून घ्यायचं. तवा तापला आहे त्यामुळे लसूण तळायला जास्त वेळ लागणार नाही. कुरकुरीत असा कढीपत्तासुद्धा आपण थोडा तेलामध्ये परतून घ्यायचा. कढीपत्तासुद्धा मी थोडं वाळून घेतलेलं आहे. लसूणसुद्धा चांगला तळून घेतलं आहे. कढीपत्तासुद्धा कुरकुरीत झालेला. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण लाल मिरच्या आहेत, आपल्याला जेवढं तिखट हवं असेल तेवढ्या मिरच्या घ्यायच्या आणि मीठसुद्धा मी त्याच्यात टाकलेलं आहे. जाडं मीठ घेतलं मी ते. जेवढं तिखट हवं असेल त्याप्रमाणे आपण मिरच्या घ्यायच्या.
असं आपण भाजून घेतलं सगळं साहित्य तरी चटणी खूप दिवस टिकते. तुम्ही काचेच्या बरणीमध्ये जर ठेवलात भरून खूप दिवस टिकते. तर मिरच्या चांगल्या कुरकुरीत करायच्यात आपल्याला. मिरच्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यासुद्धा भाजून झालेल्या आहेत, आपण ह्याच्यात टाकूया. मीठसुद्धा भाजून घेतलेलं मी. तुम्हाला हवं असेल याच्यात धणेसुद्धा टाकले तरी चालेल. आता आपण हा शेगळाचा पाला आहे तो थोडा थोडा भाजून घेऊया. कुरकुरीत झाला पाहिजे म्हणजे ती चटणी आपली टिकते. थोडा थोडा करून भाजायचा. हा स्वच्छ धुवून वगैरे मी पंख्याखाली वाळत ठेवलेला होता. तर दुसरासुद्धा मी टाकते. चांगलं भाजून घ्यायचं पाला, म्हणजे चटणीमध्ये मस्त मिळून येतं. शेगळ्याच्या पानाची भाजीसुद्धा माझ्या Lajjat Jevnachi या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही पाहू शकता त्या चॅनलवर. त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहे. याचे जे छोटे छोटे स्टीम आहेत स्टीम ते नाही काढले तरी चालेल, एकदम कोवळे असतात ते. देठं जी आहेत तीसुद्धा एकदम कोवळी आहेत. एकदम कोवळी अशी भाजी घ्यायची म्हणजे थालीपीठ वगैरे ते सुद्धा छान होतं याचं सूप. किंवा छान अशी भाजून घेतलेली पानं. आता हे सगळं आपल्याला मिक्सरवर बारीक करायचे. तुमच्याकडे खलबत्ता असेल किंवा पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावरसुद्धा त्याला टेस्ट वेगळी लागते. आता आमच्याकडे तसं खलबत्ता वगैरे छोटं आहे, त्याच्यात एवढी चटणी होणार नाही म्हणून मी मिक्सरमध्ये लावणार.
आता तुम्हाला मोरिंग कुठे मिळते, कुठे मिळत नाही शेगळ्याची पानं, तर कुठे मिळत असेल तर तिथे असा पाला आणायचा, धुवून वगैरे साफ करून धुवून त्याला वाळवत ठेवायचं पंख्याखाली. नंतर त्याची पावडर करून ती आपल्या आमटीत किंवा भाज्यांमध्ये टाकली तरी खूप त्याच्यापासून फायदा होतो. पावडर करून ठेवायची किंवा चटणी करून ठेवायची. तर ह्या कुरकुरीत झालेलं आहे. आता सगळे साहित्य मी ह्याच्यात टाकते सगळं. तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर मिरच्या कमी टाका. आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर मिक्सरवर बारीक करून घेते. मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे याच्यात. आता हे सगळं भाजून घेतले. आता मी मिक्सरला बारीक करून घेते. आपण मिक्सरला अगोदर मिरची बारीक करून घेऊया, नंतर बाकीचं साहित्य टाकूया. मी बनवलेली शेगळ्याच्या पाण्याची चटणी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thanks.